नमस्कार शासनजी आला या युट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाळी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी त्या संदर्भात एसच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सोयपरी पाहण्याला सुरू करूया सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णया अंते केंद्र सरकार मार्फत मोठे आश्वासनात्मक पाऊल घेण्यात आले आहे सध्या जुनी पेन्शन योजना सुरू असणारे राज्य सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल हिमाचल प्रदेश छत्तीसगड राजस्थान पंजाब या पाच राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे सदर राज्यांनी एन पी एस प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे जुनी पेन्शन योजनेबाबत केंद्र सरकारचे ऐतिहासिक निर्णय पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्याचा विशेष अधिकार नसून त्यांचा हक्क आहे पेन्शन हा वृद्ध काळातील आर्थिक व सामाजिक सुरक्षतेचा विषय आहे त्यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे दोन हजार सव्वीस पासून जुनी पेन्शन योजना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्र सरकार मार्फत असे जाहीर करण्यात आले आहे की दोन हजार सव्वीस पासून जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्वे लवकर जारी केली जाईल असे निर्देश देण्यात आले आहे त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षता प्राप्त होणार आहे याशिवाय सन सन्मान एकोणतीस मध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावा लागणार आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आली आहे तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कार्यक्रम करा आणि असे नवीन नवन्य ना अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात दिसू नका धन्यवाद